नमस्कार शके मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी टेक या युट्यूब चॅनलमध्ये शेके मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे भाव तत्पूरत व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोज कापसाचे लाहीव बाजार भाव बघाय मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओ कडे शकेंद्रांनो एक महत्वाची सूचना आहे उद्या शनिवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत बीट पाऊस आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे कापूस लिलाव मानवत उद्या बंद आहे शकेंद्रांनो आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती सुद्धा आहे त्यामध्ये केंद्रांनो पुन्हा एकदा सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार दोनशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार तीनशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे जितेंद्रांनो आज मानवत येथे सात हजार तीनशे वीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे जितेंद्रांनो अजून बीट चालू आहे जितेंद्रांनो जर का व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद